नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे शहरातील प्रतीक पितांबर बाविस्कर, वय सव्वीस, पुण्यात एका I T कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. वडील पितांबर मायाराम पाटील शिक्षक, तर आई शिक्षिका, दोन बहिणी असा परिवार आहे. खूप वर्षापासून माझे एक स्वप्न होते, ते म्हणजे लडाखला जाण्याचे. धुळे येथील ऑगस्ट महिन्यात शेवटच्या हप्त्यात टू व्हीलर होंडा शाईन या गाडीवर प्रवास सुरू केला. धुळे, इंदोर, आग्रा, दिल्ली, चंदीगड, अमृतसर, जम्मू, श्रीनगर, कारगिल, लेह, खारदुंगला, उमलिंगला, मनाली, चंदीगड, जयपूर, अजमेर, उज्जैन, परत धुळे असा प्रवास एकोणतीस दिवसात केला. प्रवास करताना बाईकच्या इतरही अडचणी आल्यात. मी त्याला सामोरे जाऊन प्रवास सुरू ठेवला. प्रवास दरम्यान अनेक नयनरम्य दृश्य, विविध राज्य, संस्कृती, बऱ्याच काही गोष्टी पाहायला मिळाल्यात. जम्मू काश्मीर आणि लडाख येथील मुख्य भाग इंडियन आर्मीचा अंतर्गत येतो. भारतीय जवान या भागात असल्याने भीतीचे काही कारण नाही. लडाखच्या सर्वात उंच असलेला रोड लडाख येथे हानले गावाजवळ भारत चीन बॉर्डरपासून काही अंतरावर आहे. मला एकूण पंधरा ते सोळा हजार रुपयाचे पेट्रोल लागले. लडाखहून परत दिनांक एकोणतीस नऊ बावीस रोजी सोनगिरला आल्यानंतर वडिलांना फोन लावून नगावबारी चौफुली या ठिकाणी माझे जंगी स्वागत आई वडील व मित्र परिवार, शिक्षक परिवार तसेच गस बँकेचे चेअरमन बदाने सर या सर्वांनी माझे जंगी स्वागत करून मोठा आनंद व्यक्त केला. धुळे जिल्ह्यातून मी पहिला व्यक्ती असेल लडाखला टू व्हीलरवरती जाऊन आलो. वडील, आई यांनी प्रतीक सुखरूप आल्याने मोठा आनंद व्यक्त केला. लडाखला जाणे इतके सोपे नाही. प्रतीक बाविस्कर यांनी लडाख येथील आलेला अनुभव प्रसार माध्यमांशी संवाद साधला. शुभेच्छा देण्यासाठी सी के पाटील, दिनेश सोनवणे, हेमलता पाटील, निलेश देसले, गोविंदराव बागुल, नामदेव मराठे, ज्ञानेश्वर बोरसे, गायत्री बोरसे, रवींद्र चव्हाण, सुनील चव्हाण, रजनीकांत पाटील, संभाजीराव पाटील, स्मिता पाटील, डी एन पाटील, गणेश चौधरी, युवराज माळी, ललित गंगाधर माळी आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी अ, एक धुळेकर. माझं नाव प्रतीक पितांबर बाविस्कर. अ, मी एक अ, शिक्षक घराण्यात जन्माला आलेला मुलगा आणि मी माझं एक ला खूप म्हणजे वर्षांपासून स्वप्न होतं की मी लडाखला जाईल. लडाख हे प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं की लडाखला जावं. तर मी डिसाईड केलं की माझ्या स्वतःच्या बाईकने एम एच अठरा पासिंगवाल्या मी स- धुळ्यावरनं थेट लडाखला गेलो. लडाख म्हणजे नुसतंच ल- लडाख नाही, तर लडाखमधलं जगातला सगळ्यात उंच रस्ता, ज्याला आपण म्हणतो उमलिंगला, तिथं धुळे धुळे जिल्ह्यातली पहिली बाईक गेलेली आहे, जी मी स्वतः धुळ्यावरनं चालवत नेलेली आहे. याचा मला आनंद आहे. आणि मी माझा जायचा रूट होता, मी धुळ्यावरनं आग्रा मार्गे श्रीनगरला गेलो आणि येताना मनाली मार्गे मी जयपूर राजस्थानकडनं आलो. याला आपण सर्किट रूट म्हणतो, जो प्रत्येक रायडर प्रेफर करतो.
तर माझ्या या प्रवासात मला तसं खूप चांगले अनुभव आलेत आणि थोडेफार क्वचित वाईट अनुभव आलेत आणि माझा प्रवास सुखरूप झाला आणि खूप आई वडिलांनी आणि त्यांच्या शिक्षक बांधवांनी, संघटनेने सुद्धा आणि बाकी मित्रांनी मला मोटिवेट केलं आणि फायनान्शियली पण मी माझी सेव्हिंग होती ती मी वापरली आणि मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की मी आज जगाच्या उंच टोकावर जाऊन बाईक चालवून आलेलो आहे परत. आणि त्या रस्त्या दरम्यान मी खूप ठिकाण फिरलो. पूर्ण जो प्रवास होता माझा हा जाऊन अ, घरापर्यंत रिटर्न येत माझा सहा हजार किलोमीटरचा होता आणि मला जवळपास एकोणतीस तीस दिवस लागले पूर्ण प्रवास करायला आणि मी दिवसाला अडीच तीनशे किलोमीटर प्रवास करायचो. आणि मी आणि मी हा आणि हे महत्वाचं की मी पूर्ण एकटा होतो प्रवासात.
किती एकटा गेला का अनेक जण होते?
मला थोडेफार अ, लडाखमध्ये रायडर्स मिळाले, पण ते पश्चिम बंगालचे, कोणी अ, कर्नाटकाचे, कोण तमिळनाडूचे, कोण पंजाबचे, पण महाराष्ट्रात मी एकटा होतो. तर सोलो रायडिंग केली मी याची.
प्रवास एकटा क- कसा करायचा, दिवसा का रात्री का चोवीस तास?
आणि माझं माझं एक सजेशन असं आहे तुम्हाला की प्रवास रात्री नका करू, जास्तीत जास्त साडेसात वाजेपर्यंत आपण हॉटेलला राहायला पाहिजे असं आहे. मग मी सगळं माझं दुपारी जेव्हा मी जेवायला बसायचो तेव्हा हॉटेल बुक करायचो आणि रात्री सात वाजेला हॉटेलला असायचो मी. असा माझा पूर्ण प्लॅनिंग होता. आणि खूप अं, धार्मिक स्थळं बघितले. त्याच्यानंतर मग असे अनएक्सप्लोर, मी माझा प्रवास मुद्दामून अनएक्सप्लोर केला, जिथं जो लोक जात नाही ना अशा ठिकाणी पण मी गेलेलो आहे आणि ऐतिहासिक स्थळांमध्ये पण गेलेलो आहे खूप.
इंडियन आर्मीने कसं सहकार्य केलं?
आणि तुम्ही लडाखच्या कुठल्याही टोकात जा, तुम्हाला इंडियन आर्मी मिळेलच. भारतीय जवान प्रत्येक ठिकाणी असेल. तुम्हाला काही त्रास झाला तर तो मदत करेलच मला.
त्याच्यासाठी काही पास वगैरे म्हणजे आर्मी मध्ये कसं घुसू डायरेक्ट का काही असेल?
हा, आणि लडाख, तुम्ही लडाख पर्यंत तर लेहपर्यंत पोहोचून जाणार तुम्ही, पण लेहच्या वरती कुठल्याही टोकाला जायचं असेल तर तुम्हाला परमिट लागतो, जो लडाखच्या डी सी ऑफिसद्वारे आपल्याला ऑनलाईन मिळतो. तो मी ऑनलाईन अप्लाय केला होता आणि दहा दिवसाकरता मला त्याचा खर्च आला जवळपास सातशे रुपये. तो आपण घरी पण करू शकतो ऑनलाईन अप्लाय. असा परमिट असतो आणि परमिट शिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही. आणि आता नुकतंच आता दोन दिवसापूर्वीच लडाख बंद झालेलं आहे, कारण भयंकर बर्फवृष्टी झालेली आहे. आणि माझं एक नशीब, मला बर्फवृष्टी मिळाली तिथं बघायला. माझ्या बाजूला बर्फ बर्फातनं मी गाडी चालवत नेलेली, तर खूप असा सुरेख अनुभव आला. आणि माझं एक आव्हान असं आहे, प्रत्येक तरुणाने लडाखला एकदा जायला पाहिजे जीवनात. हे सगळं शिक्षक बांधवांनी, अं, माझ्या मित्रपरिवाराने आणि आई वडिलांनी सुद्धा माझं स्वागत केलं. आम्ही माझं मला आनंद झाला,
आवाज नाही द्या
याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे.
की मला लडाखला जायचं आहे. आम्ही त्याला पुष्कळ विरोध केला. विकी किंवा प्रतीक ते काही जवळ नाही, तू एकटा आहे आणि जाणं काही साधी गाडी जाणं एकदम रिस्की आहे. तर त्यांनी हा त्याचा आणि त्याने हट्ट पूर्ण केला आणि त्याने एकच सांगितलं, पप्पा मी इथं राहिलो काय आणि तिथे गेलो काय, जे होणार असेल ते गर्भाच्या सुद्धा घडू शकतं. तर त्याला आनंदात आणि विशेष म्हणजे ना आमचे जे नातेवाईक सर्कल त्याने सांगितलं आपल्या कुटुंबाशिवाय दुसऱ्याला कुणाला सांगू नका. तर मी फक्त जाताना इथं देवयानी ऑटो आणि एक गणेश वाश बालाजी वाशिंग यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांनी आनंदाला त्याच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि आज जोपर्यंत घरी येते तोपर्यंत आमच्या दोघांचं चित्त लागत नव्हतं. आणि काही दिवसापूर्वी माईंना सांगितलं की माई ती आम्हाला समजवायची की बापू माई तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तो सुखरूप घरी येईल. आणि ज्यावेळेस तो सोनगिरी फाट्यापर्यंत आला की पप्पा मी घरी येतोय, सरांना सांगितलं की सर तुम्ही या, तुम्ही माझे मित्र आहेत, त्याच्या स्वागतासाठी आपण ते एक प्रकारे मानसिक समाधान एक आनंद वेगळा असतो. ज्यावेळेस तो त्याला पाहिल्यानंतर तो माझा आनंद द्विगुण द्विगुणित झाला आणि तो आनंद माझ्या म्हणजे हृदय भरून आलं. त्याला पाहिल्यानंतर दोन मिनिटं माझी.
अं, मला अं, हा प्रतीक नावाचा मुलगा तो अं, लेह लडाखला त्याचं स्वप्न होतं की मला जायचंय असं. तर आम्हाला सुरुवातीला थोडं वाटलं की एवढा लांब जाशील आणि असं, आणि मग कसे दिवसा प्रसंग कसे येतात, मग तेव्हा आपल्याला बोलणारे अनेक उभे राहतात की बुवा एकुलता एक मुलगा तरी तुम्ही पाठवला. पण त्याची मनाची तयारी एवढी होती तर आम्ही त्याला पण प्रोत्साहन दिलं. परत माझ्या मैत्रिणी, आमचे शिक्षक बंधू यांनी सांगितलं, मॅडम त्याची इच्छा आहे जाऊ द्या. आणि तो त्याप्रमाणे गेला. त्याच्या मनातलं त्याचं जे स्वप्न होतं त्याने पूर्ण केलं. आणि तो जेव्हा आज इथे परत आला, आम्हाला खरंच मनापासून एवढा आनंद झाला की भगवंताने ज्याप्रमाणे त्याला नेला आणि सुखरूप इथपर्यंत आणलं, तर तो आनंद व्यक्त करतात नाही शब्दामध्ये.
बाकीच्या आई वडिलांना काय?
मुलांची इच्छा असते की आपण काही वेळेस बऱ्याच वेळा असं विरोध करतो की हे करू नको, ते करू नको, पण बघा मुलांमध्ये भरपूर त्यांच्यामध्ये हे असतं आणि आपण जर त्यांना प्रोत्साहन दिलं तर ते नक्कीच प्रतीक सारखं करू शकतील. आणि आपण त्यांना नकार हा दिला नाही पाहिजे, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना आपण घडवलं पाहिजे. त्याच्यात आपला आईवडिलांचा खूप मोठा वाटा असतो. तर मला एवढंच सांगावं असं वाटतं.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.